Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आपला मित्र ॲडव्होकेट सुरेश काळे. सिंदगाव येथे चोरट्यांचा सुळसुळाट. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनजोगळे. तुळजापूर तालुका सिंदगाव येथे चोरट्यांचा सुळसुळाट. दिनांक 22 डिसेंबर 2022, वार गुरुवार, ठीक 1 ते 4च्या 5 घरांची कुलूप तोडण्यात आले व 3 घरची चोरी करण्यात आली व टू व्हीलर गॅरेजचे कुलूप तोडण्यात आले व मोटरसायकल घरापासून 500 मीटरवरती नेऊन टाकण्यात आले व 3 घरची चोरी करण्यात आली. दयानंद लाडाप्पा मिलगिरी 2 गेटचे कुलूप तोडण्यात आले. प्रकाश सोनकाटे यांचे गेटचे कुलूप तोडण्यात आले, घेऊन गेले. संजू मारुती सुरवसे यांच्या घरी कोणी नसताना कपाटातील सर्व वस्तू, साड्या वगैरे फेकून देण्यात आले. नरसिंग बसवणा बंजगोळे यांच्या घरी कोणी नव्हते. देवदर्शनाला गेल्यानंतर 1.5 तोळ्याचे गंठण व 1.5 तोळ्याचे बोरमाळ, 3 तोळे सोने व रोख रक्कम 50,000 अशी चोरी करण्यात आली. व अपाशा पेटसांगवे यांच्या घरी देखील कोणी नव्हते. 1.5 तोळे सोने व 1.5 तोळे चांदी, 2,000 रुपये अशी चोरी करण्यात आली. व नेताजी उदाजी घोडके यांची टू व्हीलर घरापासून 500 मीटर अंतरावर घेऊन जाऊन टाकून देण्यात आली. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.